येवल्या तालुक्याचे आमदार छगन भुजबळ यांच्याकडे किती कोटीची संपत्ती आहे, त्यांच्याकडे किती गाड्या आहेत, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी अभि सरोवर आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. 2024च्या ॲफिडेविटनुसार छगन भुजबळ यांच्याकडे 85,000 रुपये कॅश होती व त्यांच्या पत्नीकडे 14,000 रुपये कॅश होती. छगन भुजबळ यांच्या 4 बँक अकाउंट आहेत. त्या चारही बँकेतील अकाउंटची सर्व मिळून रक्कम 41 लाख रुपये होते व त्यांच्या पत्नीच्या बँक अकाउंटमध्ये 15 लाख रुपये आहेत. छगन भुजबळ यांनी 1,57,000 रुपयाची गुंतवणूक केलेली आहे व त्यांच्या पत्नीनेही 37 लाख रुपयाची गुंतवणूक केलेली आहे. छगन भुजबळ यांच्याकडे 6 हेक्टर शेतजमीन आहे. तिची किंमत 1 कोटी 57 लाख रुपये आहेत व त्यांच्या पत्नीच्या नावावरही 1.5 एकर शेत आहे. तिची किंमत 8,37,000 रुपये इतकी आहे. भुजबळ यांच्याकडे नॉन ॲग्रिकल्चर जमीनही आहेत. तिची किंमत 2 कोटी 57 लाख रुपये आहेत. त्यांच्या पत्नीकडेही नॉन ॲग्रिकल्चर जमीन आहे. तिची किंमत 2 कोटी 43 लाख रुपये आहेत. छगन भुजबळ यांची स्थूल मालमत्ता 3 कोटी 37 लाख रुपये आहेत व त्यांची स्थायी मालमत्ता 27 कोटी 80 लाख रुपयाची आहेत. छगन भुजबळ यांची संपूर्ण मालमत्ता 31 कोटी 10 लाख रुपयाची आहेत. आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून कोणत्या आमदार खासदाराची माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा.